परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या निधीतून डॉक्टर आनंदीबाई जोशी प्रसूतिगृहाचं अत्याधुनिक रुग्णालयात रूपांतर करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. ब्राह्मण विद्यालयासमोर वर्तकनगर येथे सकाळी बारा वाजता हा सोहळा संपन्न झाला. या नव्या रुग्णालयात शंभर खाटांची आधुनिक सुविधा उपलब्ध होणार असून परिसरातील नागरिकांसाठी हा प्रकल्प एक मोठा दिलासा ठरणार आहे. अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, उन्नत उपचार व्यवस्था आणि रुग्णसेवेसाठी आवश्यक सोयीसुविधांनी परिपूर्ण अशा रचना या रुग्णालयाची असणार आहे, असं प्रतिपादन परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी केलं. या सोहळ्याला माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, ठाणे महापालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय अधीक्षक प्रसाद पाटील, राजेंद्र फाटक, राधिका फाटक, विमल भोईर आदी उपस्थित होते.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.